नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत यशवंतराव होळकर यांचे जन्मस्थान असलेले वाफगाव येथील भुईकोट किल्ला. मल्हारराव होळकर हे आधी सरदार दाभाडे यांच्या एका पेंढारी टोळीत होते. त्यांची थोरले बाजीराव यांच्याशी भेट झाल्याने त्यांना सुभेदारी म्हणून वडगावची जहागिरी मिळाली आणि त्यांनी 1739 मध्ये वाफगावचा भुईकोट किल्ला बांधला.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सुहास गावडे ब्लॉग्स या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत वाफगाव येथील भुईकोट किल्ला, जो यशवंतराव होळकर यांचे जन्मस्थान म्हणून ओळखले जाते. मल्हारराव होळकर हे आधी सरदार दाभाडे यांच्या एका पेंढारी टोळीत होते. त्यांची थोरले बाजीराव यांच्याशी भेट झाली आणि मैत्री जुळली. पराक्रमी अशा मल्हाररावांना बाजीरावांनी माळव्याची सुभेदारी दिली. सुभेदार मल्हारराव यांनी जुन्नर भागातील वडगावची जहागिरी मिळाल्यानंतर 1749 मध्ये भुईकोट किल्ला बांधला आणि पूर्ण गावाला तटबंदी केली. मात्र ती आज पडली आहे, पण प्रवेशद्वार अजूनही चांगल्या स्थितीत आहे. आत गेल्यावर डाव्या बाजूने पुढे मजबूत तटबंदी असलेला राजवाडा आपल्याला पाहायला मिळतो. मुख्य राजवाड्यात प्रवेश करण्यासाठी 25 ते 30 फूट भव्य दरवाजा आहे. दरवाजाच्या बाजूला कमळ आणि इतर फुले कोरलेली आपल्याला दिसते. दरवाजाबाहेर उजव्या बाजूला चुन्याच्या घाणा आणि भल्या मोठ्या चाकासह चांगल्या स्थितीत आपल्याला पाहायला मिळते. राजवाडा आता रयत शिक्षण संस्थेला शाळा चालवण्यासाठी दिलेला आहे. वाड्यात राणीमहल, आत संगमरवरावर विष्णू लक्ष्मीची मूर्ती, तसेच आपल्याला भरपूर अशा वास्तू आतमध्ये पाहायला मिळतात. आता आपण आलेलो आहे किल्ल्याच्या मुख्य राजवाड्यामध्ये. आता फक्त याची तटबंदी शिल्लक दिसते. हे पूर्वीच्या काळी कारंज किंवा छोटासा आड असू शकतो. किल्ल्याच्या मुख्य याच्यामध्ये प्रवेश केल्यानंतर येथून आपल्याला तटावर जाण्यासाठी पायऱ्या दिसतात. तटाला 7 बुरुज आहेत. एका बुरुजात खोल गेलेली अंधारी विहीर आहे. त्याला तटातून जायला वाट आहे. मुख्य राजवाडा हा प्रशस्त आहे. आता 3 मजली भिंती शिल्लक आहेत फक्त, बाकी सर्व बांधकाम काळाच्या योगात जमीनदोस्त झाले आहे.
वाड्याचा प्रवेशद्वार एका कोपऱ्यात आहे. आत गेल्यावर वाड्याची भव्यता आपल्याला जाणवते. सर्व बाजूंनी 3 मजली सज्जे, त्यात जिने आणि देवळे आहेत. बाकी वाड्याच्या बांधकामाला तडे गेले आहेत. याच्यामध्ये एक तळघर सुद्धा आहे, त्यात अनेक खोल्या आहेत. पेशवे आणि होळकरकालीन भव्यता अनुभवायची असेल तर वाफगावला एक वेळ अवश्य भेट द्या. मित्रांनो, आता आपण होळकर घराण्याचा इतिहास जाणून घेऊयात. मल्हारराव होळकर यांनी माळव्याची सुभेदारी मिळाल्यानंतर पुत्र खंडेराव होळकर यांना छत्रपती शाहू महाराज यांच्याकडे 1734ला वाफगाव संबंधित संपूर्ण अधिकार मिळवून दिला आणि राजघराण्याच्या वैभवाला शोभेल असा भुईकोट किल्ला उभारण्यास सुरुवात केली. हा किल्ला 7 एकरामध्ये भव्य दिव्य असा बांधलेला आपल्याला पाहायला मिळतो. याच्यामध्ये 7 बुरुज, भक्कम तटबंदी, अंधारी बाव, किल्ल्यातील व्यवस्थेसाठी पिण्याच्या पाण्यासाठी एल आकाराची विहीर, राजदरबार, राणी महल, टकसाळ, राजराजेश्वरी मंदिर अशा विविध वास्तू निर्माण करून घेतल्या, जे आजही वंशपरंपरेने हा वारसा चालत आलेला आहे. माळव्यात स्थिर झाल्यानंतर वाफगाव येथे सुभेदार मल्हारराव होळकरांची नेहमीच बैठक असायची. दक्षिणोत्तर महालाची वहिवाट, लावणी, उगवणीचे निर्णय घेत वाफगावामध्ये अंतर्गत 15 लक्ष रुपये उत्पन्नाची गावखेडी त्यावेळेस होती. सुभेदार मल्हारराव होळकर यांच्या समवेत पानीपत युद्धात गेलेले आनंदराव होळकर हे लढता लढता पानिपतमध्ये धारातीर्थ पडले.
सुंदर असा वाफगावचा किल्ला आहे. एक वेळेस अवश्य भेट द्या.
त्यांच्या वारसांना सुभेदार मल्हारराव होळकरांनी वाफगाव बहाल केले. मात्र आनंदराव यांचा परिवार हा इंदोर येथे स्थिर होता.
पुढे वाफगावची वहिवाट केल्यानंतर ते वाफगाव बदल्यात महूदजवळचे उमरिया गाव घेतात. या संबंधीची सनद पंचसिंह सुरेश होळकर यांच्याकडे पाहायला मिळते. सुभेदार तुकोजीराव होळकर यांची पत्नी यमुनाबाई उर्फ राधाबाई या वाफगावी राहत होत्या. त्या त्यावेळेस बाळंतीण झाल्या. 3 डिसेंबर 1776 रोजी त्यांच्या पोटी बाल यशवंतरावांचा जन्म झाला. ही वार्ता अहिल्यादेवी यांच्या कानावर पडताच महेश्वर येथे तोफेंचे बार उडून आनंद साजरा करण्यात आला. त्याच्यामुळे वाफगाव हे यशवंतराव होळकरांचे जन्मस्थान म्हणून ओळखले जाते. वाफगावचा किल्ला पाहून झाल्यानंतर किल्ल्याच्या प्रवेशद्वारासमोरच हे आपल्याला एक मंदिर पाहायला मिळते, जे ahilyabai holkar यांनी बांधलेले आहे. राजराजेश्वर मंदिर म्हणून ह्या मंदिराला ओळखले जाते. याच्यामध्ये आपल्याला एक शिवलिंग पाहायला मिळते, ज्याची स्थापना स्वतः ahilyabai holkar यांनी केलेली आहे. खूप सुंदर अशी वास्तू आहे मित्रांनो. पुण्याच्या आजूबाजूच्या राहणाऱ्या परिसरातील सर्व लोकांना माझे एकच आव्हान आहे, जर आपल्याला ऐतिहासिक वास्तूंमध्ये जर रुची असेल तर तुम्ही वाफगावचा किल्ला अवश्य पाहावा. राजराजेश्वरी मंदिरसुद्धा खूप चांगले आहे. तुम्ही पाहू शकता मंदिराच्या प्रवेशद्वारावरती गणपती कोरलेला आपल्याला पाहायला मिळतो आणि हा बाजूला दोन द्वारपालसुद्धा दरवाजावरती आपल्याला दिसतात. मुख्य गाभाऱ्यामध्ये प्रवेश करण्याच्या आधी हा आपल्याला एक सभामंडप दिसतो, ज्याच्यामध्ये कासव कोरलेले आपल्याला पाहायला मिळते. आता आपण मुख्य गाभाऱ्यामध्ये चाललेलो आहोत. येथे आपल्याला एक शिवलिंग पाहायला मिळते. खूप सुंदर अशी वास्तू आहे मित्रांनो.
एक वेळ अवश्य फॅमिलीसोबत भेट द्या आणि आपला इतिहास जाणून घ्या.